Krishna नदीला ठेचून असलेल्या कवलापूर शेजारील वाड्यांमध्ये पाण्याचे मोठे संकट निर्माण झाल्याचे वृत्त तिचा जागर वृत्तवाहिनीने प्रकाशित करताच प्रशासन खडबडून जागे झाले. या कामी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनीही प्रशासनाला तातडीच्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. याचाच परिणाम म्हणून मिरज तालुक्यातील कांचनपूर गावाला टँकरने पाण्याचा पुरवठा सुरू झाला असून आज रविवारी गावामध्ये टँकरची पहिली खेप आली. यामुळे पाण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि ग्रामस्थांना जणू गावात गंगाच अवतरल्याचा आनंद झाला. सांगलीपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या कवलापूर परिसरात असलेल्या काकडवाडी, सांबरवाडी, कांचनपूर, रसुलवाडी, मानमोडी, कानडवाडी, धुळगाव, पाटगाव आदी गावांमध्ये मार्च महिन्यातच पाण्याचा ठणाणा निर्माण झाला आहे. पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत आहे. त्यासाठी दिवसभराचा वेळ वाया जात आहे. लहान चिमुरड्यांनाही कळशी घेऊन उन्हातान्हात पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. म्हैसाळ योजनेच्या अधिकाऱ्यांनी अब्जावधी रुपये खर्च करून या परिसरात डोंगरवाडी योजनेच्या लाभासाठी पाईपलाईनचे जाळे निर्माण करून ठेवले आहे. मात्र त्याचा तांब्याभर पाण्यासाठीही या गावांना उपयोग होत नसल्याचे चित्र आहे. रविवारी कांचनपूर गावामध्ये पाण्याचा टँकर आला. त्याचा खर्च बघता तेवढ्या एक 2-4 टँकरच्या खर्चात कांचनपूर गावामध्ये असलेले तळे डोंगरवाडी योजनेच्या पाण्याने भरून घेता येते. हे तळे भरल्यानंतर परिसरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न किमान एक महिनाभर तरी मिटतो. मात्र अशा सहज आणि सोप्या गोष्टी काही अधिकाऱ्यांच्या लक्षात येत नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. गतवर्षी टँकरसाठी 7-8 लाख रुपये अधिक खर्च झाला. या एका गावासाठी करण्यात आला तेवढ्या खर्चात या परिसरातील सर्वच गावे संपूर्ण उन्हाळ्यात पाणीदार झाली असती, असे मत गजानन पाटील, राजेश पाटील आदी कार्यकर्त्यांनी बोलताना व्यक्त केले. मात्र टँकरच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना जे आत्मिक समाधान मिळते ते म्हैसाळचे पाणी तळ्यात सोडून मिळत नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. आता कांचनपूर गावासाठी टँकर प्रशासनाने सुरू केला आहे. इतर गावे केवळ या कांचनपूरच्या टँकरकडे बघत बसणार की स्वतःच्या गावासाठी काही प्रयत्न करणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. Bureau report.